डोकेदुखी, पित्त, ॲसिडिटी अशा बऱ्याच कारणांवरती उन्हाळ्यामध्ये अगदी हेल्दी ड्रिंक तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ना अगदी झटकीपट हेल्दी ड्रिंक कसं बनवायचं आणि तेही आयुर्वेदिक पद्धतीने रेसिपी जर म्हणाल ना, अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं एक बाउल घेतलाय आणि इथंही घेतलाय मी हा Gond katira. तर हा Gond katira आहे ना, तुम्हाला मार्केटमध्ये सहज कुठंही कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये उपलब्ध होईल आणि याची किंमत सुद्धा जास्त नाहीये. एक 30 रुपयाला हा मला हा Gond katira भेटलेला आहे बाजारामध्ये. आणि याबद्दल जर सांगायचं जर झालं ना, तर हा Gond katira उन्हाळ्यामध्ये जे डिहायड्रेशन होतं ना मुलांना किंवा मोठ्यांना, त्याच्यापासून बचाव होतो. आणि हा Gond katira कुठल्याही आहे ना तुम्ही सरबतामध्ये घालू शकता. शरीराचं आतून अगदी थंडावा देणारं हे Gond katira आहे. आणि हाडांच्या मजबूतीसाठी सुद्धा हा Gond katira खूप फायदेशीर आहे. शिवाय उन्हाळ्यामध्ये बघा ॲसिडिटी होते किंवा जास्त उष्णता शरीरामध्ये तयार झाल्यानंतर आहे ना उन्हाळे लागतात, तर उन्हाळ्यापासून सुद्धा यांनी खूप संरक्षण होतं आणि शरीराला खूप फायदा होतो. तर एक चमचा हा Gond katira मी एका बाउलमध्ये काढून घेतलाय. यामध्ये ना पाणी घालायचंय आणि हा Gond katira आहे ना पाण्यामध्ये जसा जसा मिक्स होतो ना तसा तसा जेल टाईपमध्ये होऊन जातो आणि जसा आपला बर्फ असतो ना सेम तसाच होतो हा Gond katira. थोडासा हलवायचंय, थोडासा आहे ना याला जेलमध्ये रूपांतर व्हायला थोडासा वेळ लागतो. आणि बघू शकता हळूहळू याची प्रोसेस व्हायला सुरुवात झाली आहे, अगदी फुलायला सुरुवात होते लगेच. तर बघा एक तास बरोबर झाला हा Gond katira मी पाण्यामध्ये ठेवलेला आणि अगदी जेल टाईपमध्ये हा तयार झालेला आहे. इथं एक कढई ठेवली, त्यामध्ये 2 चमचे बडीशेप घातलेली आहे आणि यामध्ये 1 चमचा जिरं घातलेले, अर्धा चमचा काळी मिरी घातलेली आहे. आणि खरं सांगते हे ड्रिंक आहे ना अगदी हेल्दी आहे. संध्याकाळचं जेवण जास्त हेवी झाल्यानंतर आहे ना पचनाचे त्रास असतात, तर त्यावेळेस आहे ना एक ग्लास जरी तुम्ही हे ड्रिंक पिला ना तरी अगदी हलकं फुलकं झाल्यासारखं वाटतं. आता हे ना अगदी हलकंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. यातनं सुगंध यायला सुरुवात झाली की गॅस बंद करते आणि हे एका ताटामध्ये प्लेटमध्ये मी काढून घेते. आता हे बडीशेप आणि जिरं हलकं थंड होतंय तोपर्यंत इथे एक वाटी घेतली, वाटीमध्ये सब्जा बीज घातले, सब्जा सीड्स घातलेत आणि हे ना मुरायला भिजायला जास्त वेळ लागत नाही. थोडंसं पाणी घातलं आणि एका साईडला मुरायला ठेवून दिलंय.
मिक्सरचं भांडं घेतले आणि जे आपलं मिश्रण होतं म्हणजे बडीशेप, काळी मिरी आणि जिरं हे थंड झाले, मिक्सरमधून छान असं बारीकसर पूड करून घेते. आणि ही पूड आहे ना तुम्ही 2 महिने आरामात फ्रीजच्या बाहेर ठेवू शकता, कारण हे सगळे जिन्नस आपण भाजून घेतलेले आहेत. आणि खरं सांगते, बडीशेप आणि जिरं हे ना शरीरासाठी खूप आयुर्वेदिक आहे, गुणकारिक आहे उन्हाळ्यामध्ये तरी. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप मी गूळ घेतलेला आहे आणि त्यामध्येच थोडीशी पुदिन्याची पानं घातलेली आहे, तर 20 ते 25 पुदिन्याची पानं घातलेली आहे. इथं काळं मीठ घातलेलं आहे आणि यामध्ये ना 2 चमचे सुंठ पावडर घातलेली आहे मी. तर माझ्याकडे सुंठ पावडर होती म्हणून सुंठ घातले, तुमच्याकडे जर आले असेल ना आलं घातलं तरी चालतं, पण इथं सुंठ घातली आहे मी. आणि यामध्ये ना थोडेसे बर्फाचे तुकडे घालायचे आणि थोडंसं पाणी घालून हे मिक्सरला अगदी बारीकसर असं वाटून घ्यायचंय. खूप छान सुगंध येतो आणि चव सुद्धा आहे ना अगदी चटपटीत अशी लागती. तर इथं मी हे 2 ते 3 जणांसाठी बनवून घेतलेले आणि हे ना तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा आहे ना बनवून ठेवू शकता, आरामात राहतं, अजिबात खराब होत नाही. आता इथं आहे ना सर्व करण्यासाठी 2 ग्लास घेतले आहेत मी आणि या ग्लासच्या बेसमध्ये ना पहिल्यांदा घालायचा आहे Gond katira. आणि Gond katira आहे ना याचं खूप महत्त्व आहे. आपल्या हाडांमधला जो चिकटपणा असतो तो कमी होतो किंवा हाडांमधनं कटकच असा आवाज येतो, तर अशा वेळेस आहे ना तुम्ही हे Gond katira कुठल्याही लिक्विडी सरबताबरोबर पिऊ शकता. खूप छान आणि हेल्दी आहे ही ड्रिंक. या अगोदर जर कधी ट्राय केलं नसेल ना तर एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि संध्याकाळच्या हेवी जेवणासाठी अगदी परफेक्ट हे ड्रिंक आहे, शरीराला आतून थंडावा देणारा आहे. आणि संध्याकाळीच काय, तुम्ही दुपारी सुद्धा हे ड्रिंक ट्राय करू शकता. इथं बघा मी पहिल्यांदा Gond katira, नंतर सब्जाचे सीड्स घातलेले आहेत आणि जे लिक्विड केलं होतं गुळाचं ते घातलेले, यामध्ये पावडर घातलेली आहे जिरं आणि बडीशेपची, थोडंसं लिंबू पिळून घेतले आणि पाणीसुद्धा घातले बरं का. लिंबाने काय होतं अगदी आहे ना चटपटीत आंबट थोडीशी तिखट अशी चव लागते, खूप मस्त होतं हे ड्रिंक. आणि मी तरी आहे ना संध्याकाळच्या जेवण झाल्यानंतर आहे ना एकदा तरी हे ड्रिंक घरामध्ये करतेच किंवा दुपारच्या वेळेला सुद्धा करून पितो, अगदी ताजंतवानं झाल्यासारखं वाटतं. तुम्ही असं ड्रिंक ट्राय करता का किंवा तुमच्याकडं कुठलं ड्रिंक तुम्ही ट्राय करून बघता ते मला कमेंटद्वारे कळवा. चॅनलला जर अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका बरं का. आणि हो, काही जण आहेत की नाही नुसता व्हिडिओ बघतात पण लाईक कोण करत नाही, प्लीज लाईक करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे ना मनाला खूप दिलासा मिळाल्यासारखा होतो. चला तर मग भेटूया.